नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. लोकसभा निवडणुकीची तयारी आता वेग घेती आहे. आणखीन आचारसंहिता लागायला कदाचित 2 महिने लागतील, पण दोन्ही पक्षाकडून, दोन्ही म्हणजे एक भाजपा आणि त्यांचे सहकारी NDA, त्याच्या विरोधामध्ये इंडिया म्हणजे काँग्रेस आणि जवळपास 28 अन्य पक्ष यांची तयारी सुरू आहे. पण अद्याप जागा वाटप काही निश्चित होत नाही. काँग्रेसच्या मंडळींचं म्हणणं होतं की साधारणपणे डिसेंबर अखेरपर्यंत जागा वाटप नक्की व्हायला पाहिजे. मात्र काँग्रेस अंतर्गतच कुठल्या प्रांतात किती जागा मागायच्या, किती जागा आपल्याला पाहिजेत, ह्याच विषय ठरत नसल्यामुळे थोडं ते लांबतंय प्रकरण. महाराष्ट्रामध्ये खास करून आपण पाहिलं तर शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यामध्ये एकदम जागेवरनं म्हणजे किती जागा लढवायच्या यातनं वाद सुरू झालेत. संजय निरुपम असं म्हणालेत की उद्धव ठाकरेंची शिवसेना स्वबळावर एकही जागा जिंकू शकणार नाही. तर संजय राऊत असं म्हणतायत की काँग्रेसला 2019ला एकही जागा जिंकता आली नाही, त्यामुळे त्यांची सुरुवात तर शून्यापासून आहे, त्यामुळे त्यांना जागा द्यायच्या किती, असा संजय राऊतांचा सवाल आहे. आता होतंय काय आहे की एकतर काँग्रेसचं म्हणणं असं की 2019 याचं मापदंडच तुम्हाला ठेवता येणार नाही, कारण 2019च्या निवडणुकीच्या वेळेला ज्या बाबी समोर आल्यात, म्हणजे तेव्हा जे एक वातावरण होतं तेव्हाचा शिवसेना आत्ता राहिलेली नाहीये, तेव्हाची राष्ट्रवादी आत्ता राहिलेली नाहीये, दोन्हीही विभाजित आहेत. त्यामुळे आता नवे निकष हे ठरवावे लागतील असं संजय निरुपमांचं म्हणणं आहे. तर राऊत म्हणतायत आम्ही तर जागा जिंकलेल्याच आहेत की हो, आता या जिंकलेल्या जागेवरती कोण उभा राहायचा विषयच येत नाही, जिंकलेल्या जागा तर आमच्याच, उरलेल्या जागावरचा विषय आहे, असं एकदम म्हणजे आमच्याशिवाय तुम्ही झिरो आहात असं एकमेकांना ते बोलतायत. आता राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट यांची काय अवस्था होणार आहे तोही विषय आहेच. आणि त्यासोबतच आता वंचितच्या विषयामध्ये काय होणार आहे, वंचितचं आणखीन ठरायचं आहे. पण प्रकाश आंबेडकर हे म्हणतायत की अजून तरी इंडियाचे आम्हाला दरवाजे बंद आहेत, त्यामुळे नक्की काय होणार आहे आम्हाला माहिती नाही, आम्ही प्रयत्न करू, आमचा जर प्रवेश झाला तर मग मोदींची पोलखोल काढू वगैरे आंबेडकर स्टाईलमध्ये त्यांचं म्हणणं आहे. झालंय काय आहे, लगेच त्यांच्या प्रदेशाध्यक्षा रेखा ठाकूर यांनी 12 12 12 जागा चारही पक्षाला दिल्या जावेत असं सूत्र पण सांगून टाकलं. आता हे सूत्र सगळं असं आल्यामुळं आणखीन प्रवेश द्यायचा की नाही हे ठरण्या अगोदरच 12 जागाचा क्लेम वंचितनं केलाय. त्यामुळे ह्या आघाडीचं व्हायचं काय आहे? काँग्रेसची आता 4 तारखेला बैठक होते दिल्लीमध्ये आणि ह्या दिल्लीच्या बैठकीमध्ये काँग्रेस अंतर्गत जागा किती मागायच्या हा विषय ठरणार आहे आणि त्याच्यानंतर मग सर्व पक्षांच्या विषयामध्ये चर्चा होतील. आता काँग्रेस जे म्हणेल ते शिवसेना ठाकरे गट 100% मान्य करेल का? शरद पवार हे गप्प बसतील का? वंचितला प्रवेश द्यायचा का द्यायचा नाही? दिल्या तर जागा कुठल्या सोडायच्या, असा सगळा विषय आहे. आता झालंय काय, आपल्याकडे एक छान म्हण आहे बघा, उसनं अवसान आणणं. म्हणजे काय आहे की समजा मारामारी सुरू झाली, एक 2-4 जणांमध्ये ग्रुपमध्ये मारामारी करतायत, तर ज्याच्या अंगात काहीच ताकद नाही आहे तो समोर, तो त्याला कोणीच धरलेलं नसतं, सोड रे मला, मी बघतो रे, अरे तुला धरलंय कोण, तुला कोणी धरलेलं नाहीये, पण त्याचा आरडाओरडा असतो, सोड ह्याला दाखवतोच. ह्याच्या अंगात ताकद असत नाही, ह्याला कोणी धरलेलं असत नाही, तरी देखील त्याचं म्हणणं चालू आहे पालोपत, मला सोड रे ह्याला बघतो. असं मला सोड रे ह्याला बघतो हे काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी आणि वंचित. आता हे जे सगळं उसणं अवसान आणून चाललंय की समोरचा विरोधक जो आहे, समोरचा म्हणजे तगडा पैलवान आहे, तो फक्त हसत बघतोय की बघूया यांचं काय होतंय आणि हे कोण कोण एकटे येणार आहेत, मिळून येणार आहेत, स्वतंत्र लढणार आहेत, ह्यांचं एकदा ठरू दे मग बघू. मग त्याची त्याची तयारी ही सुरू आहे आणि त्यामुळेच या सगळ्या निवडणुकीमध्ये भाजपच्या बाबी ठरल्या आहेत, पण विरोधकाचं मात्र हसं होत आहे. आता झालंय काय, भाजपचं देखील अजितदादाला किती जागा सोडणार, शिंदे गटाला किती जागा सोडणार, अगोदरच्या शिंदे गटाच्या जागा होत्या सगळ्या जागा त्याच गटाला दिल्या जाणार का? राष्ट्रवादीच्या ज्या 4 जागा होत्या त्याच्या व्यतिरिक्त राष्ट्रवादीला जागा देणार का? मग 45चं मिशन कसं, हा सगळा विषय अजून चर्चेचा आहे. याही विषयामध्ये फारसं ठरलेलं नाही. फक्त भाजप आणि शक्ती केंद्र सरकार, राज्य सरकार ह्या सगळ्याच्या असल्यामुळं त्यांची ताकद सध्या जरा बरी आहे, पण त्यांच्याकडे सगळं आलबेल आहे असं नाही आहे. पण झालंय कसं, एकूण इंडिया आघाडीतली जी सगळी मंडळी अजून आघाडी व्हायची आहे आणि उसणं अवसान आणून ते जे काही बोलतायत ना, त्याची मात्र ठिकठिकाणी लोक मजा बघतायत. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.